नेरळ येथे राष्ट्रीय रस्ते वाहतूक अभियानाच्या माध्यमातून नितीन कांदळगावकर यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. नवीन पनवेल येथील बी शंकरा आय हॉस्पिटलकडून रिक्षाचालक, वाहनचालक यांची नेत्र तपासणी करण्यात आली. या अभियानात रायगड पोलिसांच्या वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण आणि उपनिरीक्षक नरेश नांदगावकर यांनी शिबिराचे उद्घाटन केले. त्यावेळी वाहतूक नेरळ माथेरान टॅक्सी संघटना, नेरळमधील जय मल्हार रिक्षा संघटना, जय हनुमान रिक्षा संघटना आणि हुतात्मा वीरभाई कोतवाल रिक्षा संघटना यांच्या पदाधिकारी उपस्थित होते. नेत्रचिकित्सा तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये दोष असतील त्या सर्व वाहन चालक यांच्यावर नवीन पनवेल येथे बी शंकरा आय हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केले जातील, असे आयोजक नितीन कांदळगावकर, नम्रता कांदळगावकर यांनी जाहीर केले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.